बघा मैत्रिणींनो, आता साड्यांना कटवर्कची डिझाईनची फॅशन आले, तर आपल्याला अशी कट असली म्हणजे इकडे कट दिलेली असली का अशी साडी थोडा भाग जास्त होतो, तेव्हा आपल्याला फॉल लावताना प्रॉब्लेम होतात. तर काय करायचं, आपण जिथे येऊन फॉल लावतो ना तर हा भाग असा वाळून घ्यायचा. हा बघा एवढा वाळून घ्यायचा आणि नंतर ह्याच्यावर शिलाई मारून घ्यायची. शिलाई म्हणजे कसं करायचं बघा, हा बघा इथे मी काय केलं आहे, ही बघा जेवढ्या ह्या वर्कपासून जेवढा भाग निघतो, जास्त एक्स्ट्रा निघतो, तो मी असा फोल्ड करून घेतला आहे. तेवढा भाग बरोबर हा बघा फोल्ड करून घेतला आहे आणि नंतर फॉल लावले. आता फॉल लावायला एकदम सोपं जातं. असं पट्टी वालून घेतली ना, जेवढा एक्स्ट्रा भाग निघतो तेवढा वालून घ्यायचा मध्ये आणि फॉल लावायची का फॉल लावायला एकदम सोपं जातं.